विचार करा की कोणले कधी विचार की का रे भाऊ, पहिले आपले चार धाम करणा होतात, ते आपले चार धाम करानकरता 4-4 महिना लागत, बैलगाड्यावर जाणं पडे. आणि आता चार धाम करणा होतीन ते आपलं चार धाम एक तासमा आपण विमानतून तडे पोचतस. मग ज्याले त्याले विचार, आई काय होई रायनं? मग कोणी पण सांगा, ही जग बदली रायनं. मग मी या जग बदली रायनं, अहो म्हणा कविताना विषय आणि या विषयावर मी या ठिकाणी काव्य सादर करायनो. कविता सादर करान पहिले मी या आयोजक समितीना आणि गिरणा प्रतिष्ठान लोककला साहित्य संमेलन तिसरं या आयोजक समितीना सगळा अध्यक्ष उपाध्यक्ष यासना मनपासून आभार व्यक्त करस की त्यामुळे आमनासारखा कवीसले असं स्टेज या ठिकाणी भेटत रास. ते जग बदली रायनं. कोणी माटीना घरे पाडीसन सिमेंटना बंगला बांधात. कोणी माटीना घरे पाडीसन सिमेंटना बंगला बांधात. मायबापले वृद्धाश्रममा सोडीसन पोरे बंगलामा राही रायनात. पोरे मायबापले वृद्धाश्रममा सोडीसन पोरे बंगलामा राही रायनात. आते जुना खाटला ग्यात. पहिले जुना खाटलासवर लोकेले झोपा नी लागेत बरोबर. आंग पाठ दुखायला लाग जाय असं बटा म्हणे. मग काय कराना? नवा खाट, नवा पलंग आणि सोफा पलंग उणात. आते जुना खाटला ग्यात आणि सोफा पलंग उणात. चिंता कराना पायरे झोपा उडी गयात. सोफा पलंग उणात, झोप चांगली लागायला पाहिजे, पण या काने त्या काने, या काने त्या काने रातभर चालत, झोप काही लागत नाही, चिंता. म्हणजे इभाग सुख वाढायला पाहिजे, झोप चांगली लागायला पाहिजे, त्याकरता आपण नवा पलंग लेतस, पण नवा पलंगवर झोप काही लागत नाही. आणि या ठिकाणी चिंता कराना पायरे झोपा उडी गयात. आते खेतच नाही पोरे. कोठेही जावा घरोघर देखा, पोरेले अरे खेवाले अंग नाही राहणार नाही, काही नाही, खेतच नाही पोरे. ऐकू येस नाही कलका. पोरे मोबाईल देखी देखी खाई राहणार बलका. कोठे बी जावा घरोघर, जो तो पोरगा माय सांगस का रे भाऊ जरा खाईले रे, बिलकुल तयार होत नाही. मग माले मोबाईल दे देखाले, मोबाईल देखा, मग मोबाईल देखी देखी तो खावाना काम करस. आणि त्या ठिकाणी मायले बी बरं वाटस नाही, त्या पोऱ्याले बी बरं वाटस. म्हणजे अहो मोबाईलना परिणाम की पोरे मोबाईल देखी देखी खाई राहणार बलका. पोरेसनी गोष्ट सोडी द्या. या आठेपाठेच्या म्हणा माय मायला जमेल हेत, यासनी बी गोष्ट दखा की बाई बी मोबाईलमा दखीसन टाकी राहिनी भाकर. बाई बी मोबाईलमा दखीसन टाकी राहिनी भाकर. आणि भाजीमा मीठ सोडीसन टाकी दिनी साखर.
अरे वा.
भाजीमा मीठ सोडीसन टाकी दिनी साखर. म्हणजे अशी बी गंमत तठे होई राहिनी. शोध बी लागी राहणार, सुख वाढी राहणार, त्याना बरोबर दुःख बी वाढी राहणार.
कोणी संतसना फोटो काढीसन नटनट्यासना लावात. आता कोणाही घर जावा, बिचारा बागबल्ली असा दोन चारच दिसतील की त्याचा घरमा आपले संतसना फोटो दिसतात, पण बाकी जठे जशा तठे आता संतसना फोटोच निघ्यात, बराचसा नटनट्यासना लावात. स्वतःले मॉडर्न समजीसन संतसले इसरणात. स्वतःले मॉडर्न समजीसन संतसले इसरणात. शाक भाकर बुडी गई, शाक भाकर बुडी गई, बुडी गया मिरचीना खुडा. कोणी पिझ्झा बर्गर खाईसन वई रायना जाडा जुडा. आता पोरसले कधी सांगा का रे भाऊ, आई जरा भाजी भाकर खाय, शाक भाजी खाय, कोणी पोरे तयार होतच नाही. पप्पा, हॉटेलमध्ये चला ना. काय करायचं, काय खायचं? Pizza burger. म्हणजे पिझ्झा बर्गर खावाना परिणाम बी असा आहे की आता पोरसले कधी देखा ते 7 वरीसना पोरगा 10 वरीसना सारखा वाटस, ए जाडा वई रायना. मग शाक भाकर बुडी गई, बुडी गया मिरचीना खुडा, कोणी पिझ्झा बर्गर खाईसन वई रायना जाडा जुडा. दिनभर मोबाईलमा डोकं. घरोघर देखा, पोरेसना देखा, बाया देखा, माणसे देखा, जठे तठे दिनभर मोबाईलमा डोकं. त्याले म्हणतस बिझी. दिनभर मोबाईलमा डोकं, त्याले म्हणतस बिझी. मोबाईलना पायरे डोकं वैना खोकं.
प्रत्येक ओळीचं स्पष्टीकरण नका करू, फक्त वाचन करा.
दिनभर मोबाईलमा डोकं, त्याले म्हणतस बिझी. चालेल.
विजयदा.
मोबाईलना पायरे डोकं वैन खोकं, त्याले म्हणतस लेजी. पोरं आणि मायबापमा वाढी रायना दुरावा. पोरं आणि मायबापमा वाढी रायना दुरावा. आपलापणा कम वैना, आपलापणा कम वैना, मोबाईल शे त्यांना पुरावा, मोबाईल शे त्यांना पुरावा. धन्यवाद. सगळ्यांचे खूप खूप आभार.